अहो सोनूचे बाबा, तुम्ही तर कालच सायंकाळपर्यंत येणार होते ना, मग आले नाही ना? लग्न बिग्न उशिरा लागला का का?
नाही नाही, लग्न गिग्न लवकरच लागला. निघाला वगैरे आम्ही तिथून 7 वाजे निघाला जेवण बिवण करून. मग रस्त्यामध्ये ते रमेशच्या मावशीच्या गाव आहे, म्हणते खूप दिवस झाला मावशीला भेट नाही दिली, तर चल म्हणते मुलाखत करून टाकू. तर मग तिथं गेला तर त्यांनी बापा जाच नको, थांबा थांबावंच लागते. मग रमेश म्हणते आता घरी जाऊन झोपायचंच आहे, उद्याच म्हणते चहा पाणी घेऊन ना निघून म्हणते.
बरं केलं ना थांबले तर.
शांता, तो गहू आला ना सोंगायला, सांगितले का बायांना मग?
नाही हो, नाही सांगितली.
सांगून दे, जास्त मग वाढला तर झडते ना.
हो, सांगून देते. चहा बनवू का तुमच्यासाठी?
नाही नाही बापा, तिथं नाश्ताही झाला, आलू पोहा झाला, चहा झाला. राहू दे राहू दे, आता जेवणच करीन.
ठीक आहे मग. पाणी गरम आहे, आंघोळ वगैरे करून टाका.
हो हो, करतो ना. हां हां, हो हो, ठीक आहे ना, ठीक आहे. हो हो हो, लावतो लावतो, तुम्हाला फोन लावतो. हां हां, हो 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 हो, करतो करतो, अर्धा एक तासात फोन करतो. नाही नाही, मुलाला विचारलं मी रात्रीच, तर मुलाला पसंत आहे तुमची मुलगी. हो हो, ठीक आहे ठीक आहे, हो हो, विचारतो.
अहो, कोणाचा फोन होता?
अरे ते काल मुलगी बघायला नाही गेला होता का, त्यांच्याच फोन होता.
हो बापा, काल विचारीन म्हटली तर तुम्ही उशिराच आल्या घरी, काही विचारले नाही. कशी आहे मुलगी, आवडली का?
हो हो, मुलगी ही बरी आहे, नारायणलाही आवडली.
तर काय म्हणतात मग मुलीवाले, काय म्हणतात?
आता मुलीवाल्यांना पण पसंत आहे मुलगा. आता जाऊन विचारतो, काकाला विचारतो कसा का करायचा आहे समोर म्हणून, त्यांचा फोन आला म्हणून सांगतो.
आज तुम्ही आपल्या कामावर नाही जात का?
पाहतो आता, पाहतो, हा आधी सॉल्व्ह करतो मॅटर, मग बघतो. अरे काका या या, आता तुमच्या घराकडेच येतो तुम्ही. या या काका बसा. ललिता चहा ठेव. नाही नाही, राहू दे बाबूराव, चहा पिऊनच आलो. नाही नाही काका, पिऊन आले तर का झाला, असे तर काही येत नाही घराकडे. हं, आता चहा पिऊनच जा. हां बोला काका. आता नारायण तर मुलगी पसंत आहे म्हणते, त्यांचा फोन वगैरे आला होता का? का फोन वगैरे केला होता तू? आत्ताच फोन आला होता त्यांच्या 10 मिनिटाच्या आधी. सांगितलं मी त्यांना, मुलाला म्हटलं मुलगी पसंत आहे, तर ते म्हणतात आम्हाला पण मुलगा पसंत आहे म्हणतात. अरे वा, बढिया. तर आता समोरची प्रोसिजर कशी करायची म्हटलं, तुम्ही जाता का मुलीला बघायला? हं? तुम्ही, तुमच्या साडभाऊ, हं, तुमच्या साडा. बाबूराव मी का म्हणतो, आता मुलाला मुलगी पसंत आहे ना, हं? आता आम्ही जाऊन का करून, त्यांनाच सांग, त्यांनाच म्हणावा तुम्ही या. हं? आता ते आमच्या घर पाहतील. हं? आता मुलाकडून होकार आहे तर आम्हाला का करायचं आहे? हो तेही बरोबर आहे म्हणा तुमच्या म्हणणं.
मग कसा होते हा? नाही मुलांना आपल्याच मताची मागितलं आणि आम्हाला काही जा का काही म्हणलंच नाही, असाही होते ना. हो हो, तुझ्याही म्हणणं बरोबर आहे, पण मी म्हणतो आता मुलाला पसंत आली, आम्ही जाऊन का करून तिथं चाय नाश्ता करायला जाऊन का हं? आता होकारच आहे ना आमच्याकडूनही, तर म्हणून म्हणतो त्यांना सांगून दे तू, तुम्ही या म्हणावा, आणि जर त्यांना ठीक वाटला तर मग टीका गिका लावून टाकतील, पक्का करून टाकू मग. हो तसाही जमते. मी का म्हणतो, हं? तुम्ही ना गेल्या पाहिजे, शहाणे माणसांना गेल्या पाहिजे. जाऊ ना बाबा, मग पक्का करायसाठी जाऊ ना. आता त्यांना तू सांगून दे, हं? तुम्ही येऊन जा म्हणा बघायसाठी, आमच्याकडून ओके आहे म्हणून सांगून दे. ठीक आहे, तर आताच लावतो फोन मग. हो हो, लाव लाव. ललिता, चहा ठेवली ना?
हो हो, ठेवली चहा. हां, बोला बोला बाबूराव भाऊ, बोला जी.
अजी भाऊ, मुलगी तर पसंत आहे, तर ते म्हणत आहेत आता तुम्ही येऊन जा म्हणत आहेत, तर मग तुम्ही कधी येता ते सांगा.
असं का? मी का म्हणतो, आजच यायचा विचार होता. ते जावई आहेत, मोठे जावई, ते मग सायंकाळपर्यंत गावी जाणार आहेत, तर म्हटलं आजच येऊन जाऊ तर बरं होईल.
असं म्हणता का? थांबा एक मिनिट थांबा. काका, ते का म्हणत आहेत आजच येऊन का म्हणत आहेत, त्यांचे मोठे जावई आले आहेत ना, तर ते मग आज सायंकाळपर्यंत गावी जाणार आहेत, तर म्हणून म्हणत आहेत आजच आला असता तर बरं झाला असता. काय सांगू मग त्यांना, सांगा लवकर. येऊ दे ना, तर येतात तर येऊ दे, येऊ दे. हां, हॅलो भाऊ.
हां, बोला जी.
तर येऊन जा मग, येऊन जा. किती वाजेपर्यंत येता?
येतो 12 वाजेपर्यंत.
बरं बरं, ठीक आहे, या. तर ते येत आहेत 12 वाजेपर्यंत. ठीक आहे ना, आता घरी जातो ना, सांगतो.
हो, तर आजच येत आहेत का ते?
अरे हो, त्यांचे मोठे जावई आले आहेत की नाही, तर ते मग आज गावी जाणार आहेत, तर म्हणत आहेत आता बोलवलं, आता आजच येऊन जातो म्हणत आहेत. तर आज येवोत का उद्या येवोत, आपल्याला का करायचं आहे नाही का? बाबूराव, आज तू जाऊ नको मग, हं, थांब. काका, आता मी कशाला थांबतो, आता झाला तरी. नाही नाही बाबूराव, तू थांब आता, आजच्या दिवस थांब. फोन करून सांगून दे की आज नाही येत म्हणून. तुला थांबावंच लागते बाबूराव आज.
थांबून जा ना जी, आता एवढेच म्हणत आहेत तर थांबून जा.
ठीक आहे ठीक आहे, फोन करून सांगून देतो माझ्या मालकाला नाही येत आहो आज म्हणून. आता गाडी इकडे राहिली असती ना तर जावंच लागला असता, बरं झाला गाडी तिथंच ठेवलो होता.
काकाजी, दुधाची चहा चालते ना?
नाही नाही, काळीच चहा बनव, आणि मांडली नसतील तर मग राहू दे ना बेटा.
नाही नाही काकाजी, चहा मांडून झाली, फक्त आता दूध टाकायचं होतं तर विचारून घेते म्हटली, कोणी कोणी दुधाचा पेतात, कोणी नाही पेत.
नाही नाही, दुधाची नको.
कुंता, आज काही काम आहे का तुला? कामं का ताई, कामं तर राहतातच म्हणा. काहून तर कुठे जायचं आहे का? कामं करतो म्हटलं तर घरचीच कामं नाही संपत सकाळपासून सायंकाळपर्यंत. हो, तो तर आहे म्हणा.
मी काय म्हणतो, आता गहू सोंगायला आला तर गहू सोंगून टाकून म्हणतो, तर येशील का मग? येऊ नाही गेला का ताई गहू सोंगायला? त्या दिवशीच उंबया तोडला हं? तर पुष्कळ हिरवा होता ना. अरे तो हा खालचा हो ना, तर वरच्या पट्टीचा पूर्ण भोड्डा होऊन गेलाय, कुडकुडा होऊन गेलाय असा. असं का? हो, तर म्हणलं आता सोंगून टाकू, हा होतपर्यंत तो येते. हो, आमच्या घरच्या तर चार एक दिवस नाही आहे म्हणत होते. होते ना, आमच्या सोंगून झाला की मग तुमच्या येऊन जाते. चल मग 10 वाजे ये हा. ठीक आहे कुंता, आता ललिताच्या घराकडे जाते आणि रजनीलाही सांगून देते. काल तर रजनी त्या मंजुळा काकूच्या वावरात गेली होती बापा, आता आज येते का नाही तर का माहीत. हो, जाऊन पाय विचारून बघशील. ताई, भाजी कशाची बनवली तर? भाजी फुलगोबी बनवली. तू का बनवली तर? ताई, मी पत्तागोबी बनवली. हो, ह्या गोबी लवकर ताज्या ताज्या बनवला तर चांगल्या होतात. हो ना, नाही तर मग चवी नाही देत बरोबर. ललिता ताई, किती रुपये राहिले अजून? तू 20 रुपये आणून दिली होती. आला झाला होता 20 रुपयाचा आणि लसण झाली होती 40 रुपयाची. म्हणजे 40 रुपये द्यावं लागतील नाही का? हो हो, 40 रुपये द्यावं लागतील. असं 10-20 रुपयाचा देऊच नाही म्हणाले ना, मोठा महाग झाला म्हणतात, नाही देऊ म्हणाले. तीन चार दुकानं विचारला मी. हो, आता मला का माहीत बापा, हेच आणतात बाजार करून, मी काही बाजारला जात नाही. आता भेटत असेल म्हणली. आता आठवण आली तर म्हणलं नेऊन देतो, मग अजून वणीवर जाईल तर राहून जातील. कोणाच्या इथे चालली तर? या मंजुळा काकूच्याच वावरात चालली. आज त्यांच्या घरी पाहुणे येऊन राहिले ना. पाहुणे? कुठले पाहुणे? नारायणला पाहायसाठी येऊन राहिले ना. तर मग मंजुळा काकू तर घरीच राहील ना, मग तुम्ही का वावरात जाऊन का कराल तर? आता काही सांगितलं नाही नाही ना. अरे वा, रजनी तर इथंच आहे. रजनी, का करून राहिली इकडे? अहो ताई, ते काल लसण अद्रक सांगितली होती ना मी ललिता ताईला, पैसे बा 20च रुपये दिले होते, तर आता पैसे आणून दिली. का रजनी, तू 10-10 रुपयाचा कुठं लसण अद्रक मिळते का? मिळते नाही तर का ताई? हं? आता मागे घेतच होता ना, 10-10 रुपयाचा देतात ना. हो, स्वस्त राहिला तेव्हा मिळते, आता किती महाग झाला आहे. हो तर आता खूप दिवस झाले ना मी बाजारलाही नाही गेली. हेच आणतात आमच्या इथले सिटीचे बाबा. आता मला का माहीत भाव. गावातही भाजीपालावाले येतात पण लसण अद्रक काही आणतच नाही. बाई रजनी, महाग झाला म्हणून ते आणत नाही. गावामध्ये 10 रुपयाचा अद्रक, 10 रुपयाचा लसण असे मागतात ना, म्हणून ते काही आणत नाही. असा. मी काय म्हणते रजनी, ललिता, आज वावरात यायचं आहे तुम्हाला. वावरामध्ये कशासाठी ताई? बाई, गहू मोडायचा आहे ना, तर गहू सोंगायसाठी यायचं आहे. शांता ताई, गहू सोंगायला येऊ नाही गेला का तर? हो हो, आला ना, पण माझा नाही जमत ताई. काऊन बापा, काऊन नाही जमत? काल त्या मंजुळा काकूकडे गेली होती ना, आजही सांगितलं त्यांनी यासाठी. अव रजनी, आज नाही जाणार ना, पाय बरं थोड्या वेळात येईल ते मंजुळा काकू सांगायला की आज नाही जाऊ म्हणून.
असं का? मग येईल सांगायला तर मग ठीक आहे, मग शांतताईच्या वावरात जाईन. पण आता तिकडे जाता होतं तिकडेच जाईन ना. हो ललिता, तुला कसं माहीत हं? ते मंजुळा काकू आज वावरात नाही येत म्हणून? हो ताई, हे आमच्या इथले काल मुलगी पाहायला गेले होते ना नारायण भाऊसाठी, तर ते लोक आज येऊन राहिले. बापरे, कालच गेले आणि आज आता ते लोक येऊन राहिले. चट मंगनी पट ब्यास दिसून राहिला मला तर. हो, झाले पाहिजे तसाच पटकन. आता 2 वर्ष झाले बिचारे, हा मुलगी पाहत आहेत तर. हो, तो तर आहे म्हणा, झाल्या पाहिजे, जमल्या पाहिजे पटकन. रजनी, बापा दुर्गा, वेळ व्हायचीच आहे ना हं? आतापासून जाऊन का मंजुळा काकूच्या वावरात? बापरे, एवढ्या लवकर जाता? नाही नाही रजनी, वावरात जायसाठी बोलवायला नाही आली. मंजुळा काकू आल्या होत्या घरी, त्यांच्या घरी म्हणे आज पाहुणे येऊन राहिले, तर त्या म्हणतात आज नाही जाऊ म्हणतात वावरामध्ये. पाय पाय, म्हणलं ना मी रजनीला तितक्या वेळची सांगतो दुर्गा, तर हे का नाही ऐकतच नाही आहे माझी. पाय रजनी पाय, आता माझी गोष्ट खरी झाली का नाही? आता ललिताताई मला का माहीत हं? माझा तर टिफिन टुपिन बांधून होऊन गेला होता. मग मंजुळा काकू सांगायला आली, मग म्हणते रजनीलाही सांगून दे म्हणते, आता मी घरी जातो म्हणते, सगळं अरेंजमेंट वगैरे करावं लागेल म्हणते. मी तुमच्या घरी गेली बाबा, तर सिटी म्हणते मम्मी घरी नाही आहे, चिकू दादाच्या घरी गेली म्हणते मम्मी. मग इकडे आली सांगायला. चला चांगला झाला मग. का शांताताई चांगला झाला म्हणता? गेली ना बाबा, आजची रोज गेली ना? नाही गेली नाही गेली, आमच्याकडे चला, मी बाया करायलाच आली होती. असं का, गहू सोंगायचं आहे का? सांगा तुम्हाला हं, रोजमध्ये पैसे पाहिजेत की गहू पाहिजे म्हणून? आता मी का सांगू बापा? नाही, रोज म्हणाल तर रोज देऊ, नाही तर मग गहू म्हणाल तर गहू देऊ. शांतताई गहूच देऊन द्याल. गहू आता किती पायल्या देतात ना किती नाही, रोज नाही तरी असे 160-150 रुपये आहे. शांतताई मग गहू किती द्याल तर किती पायल्या द्याल? एका दिवसाचे 6 पायल्या. आणि रोज किती द्याल? हां, रोज आता 150 रुपये. हां, आता रजनी म्हणते ना गहूच द्याल म्हणून, तर गहूच देऊन द्याल. नाही नाही, दुर्गा मोठी शायनी आहे हं. चला मग बाबा चला, हं, 10 वाजे या मग. का म्हणते दुर्गा, येत आहे ना? हो हो, येतो ना, टिफिन वगैरे तर भरून झालाच आहे, येते.